छत्रपती संभाजी राजे स्मारकाचे काम मार्गी, महापौर आयुक्तांचे स्मारक समितीच्या वतीने आभार व सत्कार. गेल्या 10 वर्षापासून छत्रपती संभाजी राजे स्मारकाचे रखडलेले काम अखेर आज मार्गी लागल्याने समितीच्या वतीने महापालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील व महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांचे जाहीर आभार व्यक्त करण्यात आले. स्मारकासाठी दिलेले योगदान कधीही विसरू शकत नाही अशा शब्दात समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेल्या 2 महिन्यांपासून छत्रपती संभाजी राजे पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीने रखडलेल्या कामाबाबत जन आंदोलन उभारले होते. दरम्यान पत्रकार परिषद घेऊन देखील प्रशासन व राज्यकर्त्यांना टोकाचा इशारा देण्यात आला होता. त्यानंतर आयुक्त अमिता दगडे पाटील व महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी तातडीने स्मारक भेट दिली. उर्वरित काम आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासनाची पूर्ती त्यांनी केली. तर यावेळी स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी व आयुक्त अमिता दगडे पाटील यांचा सत्कार केला. यानंतर संभाजीराजे गार्डन या ठिकाणी स्मारकाचे वाल कंपाऊंड सुशोभीकरण कामाचा शुभारंभ या ठिकाणी त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, कार्याध्यक्ष भाऊसाहेब प्रदीप जाधव, सचिव अर्जुन पाटील, कमलाकर पाटील, शरद बिरारी, शरद चौधरी, सदस्य advocate Nitin Patil, Manoj Dawade, advocate Dinesh Kade, advocate Namdev More, Manoj Pawar, Akbar Pinjari आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
समोर बघा सगळ्यांना.
छावा संघटनेचा जय असो. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जिजाऊ.
समोर बघा.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर.
संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याचं आज हॉल कंपाऊंडचं भूमिपूजनाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही महापौर मॅडम आदरणीय प्रतिभाताई चौधरी यांचा स्मारक समितीच्या वतीने आम्ही सत्कार करतोय, त्यांनी तो स्वीकारावा अशी आम्ही विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. संभाजी राजे पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीनं देवपूर परिसरातील छत्रपती संभाजीराजे गार्डन या ठिकाणी उभारण्यात येत असलेला छत्रपती संभाजी राजेंचा या ठिकाणी स्मारकाचं आज आयुक्त मॅडम आणि महापौर मॅडम यांच्या हस्ते वाल कंपाऊंडच्या सुशोभीकरणाचं काम सुरुवात होत आहे. त्यामुळे त्यांच्या हातून हे आजचं उद्घाटन स्मारक समितीने ठेवलेलं होतं. गेल्या 10 वर्षापासूनचं स्मारक समितीचं हे रखडलेलं काम आता शेवटच्या अंतिम टप्प्यावरती येऊन ठेपलेलं आहे. आम्ही आयुक्त मॅडम आणि महापौर मॅडम यांचे जे आमच्या समितीच्या साठी दिलेलं योगदान ते आम्ही भविष्यात कधीही विसरू शकणार नाही. कारण ह्या गेल्या 2 महिन्यापासून ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीने रखडलेल्या कामाबाबत जे जनआंदोलन उभारलं होतं आणि त्याच्यात पत्रकार परिषद घेऊन प्रशासनाला आणि यांना इशारा दिला सत्ताधाऱ्यांना, त्याच्यानंतर आदरणीय आयुक्त मॅडम आणि महापौर मॅडम हे त्याच दिवशी या ठिकाणी भेट द्यायला आले आणि त्यांनी सांगितलं की उर्वरित काम आम्ही लवकरात लवकर मार्गी करू. म्हणून आज आम्ही त्यांच्या दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे. म्हणून स्मारक समिती त्यांचे ऋणात नेहमीच असेल या ठिकाणी अशी आशा व्यक्त करतो.
छत्रपती संभाजी महाराज की बोला, छत्रपती संभाजी महाराज की जय.
माझी महाराज की जय. महाराज की जय.
आज छत्रपती संभाजी महाराज स्मारकाच्या वतीने तसेच या स्मारकाला जे वाल कंपाऊंडचं सुशोभीकरणाचं जे काम आहे त्याचं भूमिपूजनाचा उद्घाटन माझ्या हस्ते आणि माननीय आयुक्त मॅडम तसेच आमच्या सभागृह नेता भारतीताई माळी, ह्या प्रभागातील नगरसेविका पुष्पाताई बोरसे आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी नाना कदम असतील, प्रदीप भाऊ जाधव असतील, दिनेश भाऊ असतील, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कमलाकर नाना या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. या ठिकाणी एकच सांगेल की खऱ्या अर्थाने हे स्मारकाचं जे काम आहे ते खूप लवकर व्हायला पाहिजे होतं, परंतु काम खूप गेल्या 10 वर्षापासून सुरू असलेलं हे काम बरेच म्हणजे रखडलं आणि मला सांगायला आज आनंद वाटेल की हे या गार्डनमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा असं पत्र सगळ्यात आधी महासभेमध्ये मी नगरसेविका असताना संजय भाऊ जाधव आणि मी दिलेलं होतं की या गार्डनमध्ये पूर्णाकृती संभाजी महाराजांचा पुतळा व्हावा. आज आपण पाहत आहोत छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला हिंदू धर्म टिकावा याच्यासाठी जे त्यांनी त्यांचं प्राणाचं बलिदान दिलेलं आहे, त्या काळामध्ये त्यांनी जर त्यांना सत्तेचा लोभ राहिला असता तर त्यांनी धर्म बदलून त्यावेळेला त्या सत्तेत त्यांनी राज्य केलं असतं, परंतु त्यांचं जे बलिदान आहे, त्यांचा जो त्याग आहे हिंदू धर्मासाठी केलेला, त्या त्याग आणि त्यांचं बलिदानाचं चीज कुठेतरी झालं पाहिजे. आणि या देवपूर भागामध्ये हे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या येणाऱ्या नवीन तरुण पिढीला, त्या तरुण पिढीला त्यांच्यापासून एक प्रेरणा मिळाली पाहिजे तरुण पिढीला, याच्यासाठी आज हे छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्णाकृती स्मारक इथे उभारलं जात आहे.
ये इकडे या ना, या ना.
तर मी या स्मारक समितीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना एकच सांगेल की आयुक्त मॅडम असेल, मी असेल किंवा आमचे सगळे पदाधिकारी असतील, डॉक्टर बाबासाहेब भामरे असतील, आमचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, माजी अध्यक्ष अनुपभाई अग्रवाल असतील, आत्ताचे जिल्हा अध्यक्ष गजू शेठ आंपळकर असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते जयकुमार भाऊ असतील, राजूबाबा कदमबांडे असतील, अमरीशभाई असतील, आमच्याकडून तुमच्या या स्मारकाच्या कामाला कुठेही आम्ही निधी कमी पडू देणार नाही आणि हे स्मारक लवकरात लवकर कशा पद्धतीने काम पूर्ण होईल याच्यासाठी आम्ही देखील तेवढीच काळजी घेत आहोत. मॅडम आणि मी देखील तेवढंच आम्ही प्रत्येक वेळेला इथं आम्ही येत असतो, भेट देत असतो, काम कुठपर्यंत आलेलं आहे, काय आलेलं आहे, कुठे अडचणी आहे, काय आहे, त्या सगळ्या अडचणींवर मात करून हे स्मारक पूर्ण करून लवकरच धुळे शहरातील जनतेला याचा पूर्णाकृती लोकार्पण सोहळा आपण आयोजित करणार आहोत. एवढं बोलते आणि माझे दोन शब्द.
संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीच्या वतीने गेल्या एक दशकापासून अविरत असा लढा सुरू होता. स्मारक समितीच्या वतीने धुळे शहरात धुळे शहराच्या वैभवात भर घालणारा तसेच युवकांना नेहमी प्रेरणा देणारा असा छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा धुळे शहरात उभा राहावा यासाठी अविरत असे मेहनत घेऊन आमची वाटचाल सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी दिलेले योगदान नेहमी तरुणांना प्रेरणा देणारा स्थान राहणार आहे.
स्मारक समितीच्या वतीने अटी आणि शर्ती याची पूर्तता केली आहे. प्रशासकीय परवानग्या सर्व घेतलेल्या आहे. येणाऱ्या काही दिवसातच धुळे शहरात छत्रपती संभाजी महाराजांचं लोकार्पणचं कार्य संपन्न होणार आहे. धुळे शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा हा प्रथम पुतळा असेल, परंतु मला सांगायला इथं अभिमान वाटेल की छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रामध्ये हा पहिला एकमेव पुतळा असेल की जो 30 फुटी स्मारक इथे धुळे शहरात उभं राहत आहे. ही आपल्या धुळेकरांसाठी आणि आपल्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानास्पद बाब आहे. आम्ही प्रतिभाताई चौधरी आपले मेयर तसेच आयुक्त मॅडम दगडे पाटील मॅडम यांचे खरंच आभार मानतो, कारण 2 महिन्यापूर्वी जे काम रखडलेलं होतं 10 वर्षापासून, त्या 2 महिन्यानंतर आता इथे काहीतरी काम दिसायला लागलेलं आहे आणि याचं खरं श्रेय जातं या दोघं ताईंना. छत्रपती संभाजी महाराजांना किंवा स्वराज्यावर ज्या ज्या वेळी काही संकट आलेले आहे त्या त्यावेळी संभाजी महाराजांच्या ज्या बहीण होत्या रानू अक्का, त्या प्रत्येक वेळी धावून आलेल्या आहेत. तशाच आज या दोघं बहिणी आमच्या या स्मारक समितीच्या या कार्याला धावून आलेल्या आहेत. एवढंच बोलतो आणि त्यांचे आभार प्रकट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.